shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कोतवाली पोलिसांनी 9 गोवंशी जनावरांची सुटका केली आहे. या प्रकरणी अरबाज गुलाम रसूल कुरेशी याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. 75,000 रुपये किमतीची 9 गोवंशीय जनावरे जप्त करण्यात आली आहेत. गोवंशी जनावरांची टेम्पोतून वाहतूक होत असल्याची माहिती कोतवाली पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे कोतवाली पोलिसांनी ही कारवाई केली आहे. पोलीस शिपाई मोरे यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल झाला आहे. राजकारण हे माध्यम आहे. समाजकारणाचे कार्यकर्त्यांनी पक्षाच्या माध्यमातून जनतेची कामे करावी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून शासनाच्या मिळालेल्या निधीतून विकास कामे केली जात आहेत. पदाधिकाऱ्यांनी या कामाची व शासनाच्या योजनेची माहिती जनतेला द्यावी, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. ahmednagar च्या वाडिया पार्क येथील क्रीडा संकुलात मॅटवर ही स्पर्धा 21 ते 24 मार्च दरम्यान आयोजित केली आहे. महाराष्ट्राला 10 ते 12 वर्षानंतर या स्पर्धेचे आयोजनपद ahmednagar ला पहिल्यांदाच ही स्पर्धा मिळाली आहे. ahmednagar जिल्हा हौशी कबड्डी असोसिएशनच्या इतिहासातील सर्वात मोठी ही स्पर्धा असणार आहे. राज्य परिवहन महामंडळ स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानाअंतर्गत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान राबविण्यात येत आहे. या अंतर्गत केडगाव येथील अरिहंत कॉलेज ऑफ फार्मसीच्या जवळपास 100 विद्यार्थी व शिक्षक कर्मचारी यांनी तारकपूर बसस्थानक येथे पूर्ण स्वच्छता केली. या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर योगेश बापना म्हणाले की बसस्थानकासारखे सार्वजनिक ठिकाण आपल्या घरासारखे आहे असे समजून वागले की कोणीच अस्वच्छ करणार नाही, हा विचार प्रत्येकाने अंगी बाळगावा असे आवाहन त्यांनी केले. दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याने मुलाने प्लायवूडच्या तुकड्याने मारहाण केली. ही घटना रविवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास बारसकर मळा परिसरात घडली. याबाबत विश्वनाथ बापूराव पांडुळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मुलगा अंबादास विश्वनाथ पांडुळे याच्या विरोधात मारहाण केल्याचा गुन्हा तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.